अमरावती जिल्ह्यातील तिवसा नगरपंचायतमधील पाणी पुरवठा योजना ताबडतोब सुरू करा. गेल्या 6 महिन्यांपासून मुख्यमंत्र्यांकडे याबाबतची फाईल मंजुरीसाठी पडून आहे, ती ताबडतोब मंजूर करावी, अशी आग्रही मागणी आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आज सभागृहात केली.
आपल्यामार्फत पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी, अध्यक्ष महोदय, सरकारचं लक्ष वेधू इच्छिते. तिवसा नगर पंचायतची पाणी पुरवठा योजना नगरपंचायत तिवसाकरता सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानाअंतर्गत पाणी पुरवठा योजनेचं फाईल सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. ते 12व्या महिन्यापासून तिथे आहे. साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपल्यामार्फत त्यांना सूचना द्याव्या आणि माझी नगरपंचायतची फाईल क्लिअर करून ती पाणी पुरवठा योजना ताबडतोबीने सुरू करावी. अख्खा उन्हाळा निघून गेला अध्यक्ष महोदय, अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी ती तातडीने करावी अशी विनंती आहे.
गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.